विषय ठेवले, कारण का अतिशय सुंदर आणि सोप्या शब्दामध्ये माझ्या अगोदरच्या सगळ्याच वक्त्यांनी एवढे चांगले विषय मांडले. जठार साहेबांनी तर आज बाजी मारली, जठार साहेबांनी आज बाजी मारली, कुठलं काहीच ठेवलं नाही. तुमचं आजचं भाषण जर ऐकेल तर विनायक ठेवलं. या तालुक्याचं विशेष कौतुक मला आहे, या शहराचं विशेष कौतुक मला आहे, कारण का जेव्हा मी फ्रीज ह्या निशाणीवर लढत होतो, म्हणजे जेव्हा अपक्ष लढत होतो, त्या चिन्हावर कुठल्याही राजकीय पक्षाचं पाठबळ नव्हतं, फक्त राणे हे आडनाव होतं. त्या फक्त एका आडनावाच्या जोरावर या लांजा शहरामध्ये मला शिवसेनेपेक्षा जास्त मतं पडली. लांजा शहरामध्ये. काय वेगळं प्रेम आहे या लांजा शहराचं, तालुक्याचं मला माहीत नाही, पण खरोखरच मी आपले आभार व्यक्त करतो. हे सांगत असताना आज आपल्याला खरी संधी आली. खासदाराला, जो आत्ताचे विद्यमान खासदार आहे, माझ्या अगोदरच्या सगळ्याच वक्त्यांनी जी वस्तुस्थिती सांगितली त्याच्यामध्ये 1% पण कुठेतरी खोटं नाही किंवा चुकीची माहिती नाही. केलंच काय नाही तर सांगण्यासारखं काय. मी कधी कधी बाळासाहेबांना विचारतो की साहेब टीका कशावर करावी, केलंच काय नाही. टीका जो माणूस करतो ना त्याच्यावर करायची असते, ज्यांनी केलंच काय नाही त्याच्यावर आपण टीका काय करायची. कुठलाही प्रकल्प आला तर ह्यांना नको. ज्यांना ग्रीन रिफायनरी म्हणजे काय, जठार साहेब त्यांना जर विचारलं असतं ना, ओ मला सांगा विनायक राऊत ग्रीन रिफायनरी म्हणजे काय, ज्याला ग्रीन रिफायनरी बोलता येणार नाही तो माणूस विरोध करतो साहेब. त्याच्या अगोदर अणुऊर्जा प्रकल्प, न्यूक्लिअर पॉवर प्लांट, हे असं होईल ते तसं होईल, त्याच्यावरती साहेब मोठमोठे प्रकल्प आपल्या या मतदारसंघातून निघून गेले. आमदारांचं काय सांगायलाच नको. पण ह्या लोकसभेच्या निमित्ताने जेव्हा आपण सगळे इकडे जमलेलो आहोत, मला एक सांगा, खासदारांनी खासदारांचं काम जर केलं असतं तर आज लांजाची जी काय ग्रामीण भागाची जी काय परिस्थिती आहे, आज बघा सगळीकडे काय, मला महामार्ग आज आपल्या शहराच्या मधोमध महामार्ग आहे. हे बीजेपीवर टाकून मोकळे होतात की हे म्हणे सरकार त्यांचं आहे, पण जबाबदारी स्थानिक खासदाराची आहे. स्थानिक खासदारांनी जर ठरवलं असतं की हा समोरचा इकडचा जो लांजाचा महामार्ग आपल्या शहराच्या मधोमध चाललाय, का नाही झाला? सिंधुदुर्गात 100% महामार्ग पूर्ण झाला, पण रत्नागिरीत का होऊ शकला नाही, याची उत्तरं कधीतरी आपण शोधली पाहिजे.
सिंधुदुर्गाचा महामार्ग होऊ शकतो, पण इकडचा होत नाही. अहो, खासदारांना इंटरेस्टच नाही. मी तुम्हाला सांगतो, या खासदारांना, आताच्या विद्यमान खासदारांना लढायची पण इच्छा नव्हती, पण आता उद्धव ठाकरेंकडे राहिले 2, 5, 15, 20. मला एकदा विचारलं, उद्धव ठाकरे साहेब त्यांची ती पूर्ण ती काय सभा वगैरे सगळी यंत्रणा येत आहेत, मी 2 इनोवामध्ये बसतील एवढी संघटना त्यांच्याकडे आता राहिली नाही. त्याच्यापैकी एक हे विनायक राऊत. मला आताच कोणीतरी माहिती दिली, राणे साहेबांसमोर आणि आपल्या सगळ्यांसमोर, नेत्यांसमोर मला ठेवायची. साहेब, जलजीवनचे मोठे पैसे आपल्या ह्या मतदारसंघात आले, आपल्या जिल्ह्यात आले, अख्ख्या राज्यभरात आले. जलजीवन माहिती आहे ना, आपण पाणी वाणी आपण जे काय आला, कोकणात आला, आपल्या जिल्ह्यात आला. साहेब, या आताच्या विद्यमान खासदारांनी काय केलं? त्यांचा एक कॉन्ट्रॅक्टर कोणतरी डोळस नावाचा कोणतरी कॉन्ट्रॅक्टर आहे, डोळस, बरोबर ना, डोळसच आहे, डोळस नावाचा कॉन्ट्रॅक्टर आहे. हे आपल्याला सगळ्यांना कळलं पाहिजे. आपल्या गावागावातली ही योजना आहे. आपल्या गावागावात जर पाणीची योजना झाली नाही, पाणी मिळालं नाही, तर कोणाला धरायचं आहे, कोणाची कॉलर पकडायची आहे, म्हणून तुम्हाला सांगतो. 170 कोटीचा हा सगळा भ्रष्टाचार, 170 कोटीचा, 170 कोटी हे जे काय जलजीवनच्या नावाने आपल्या मतदारसंघात आले, आपल्या जिल्ह्यात आले, आपल्या तालुक्यात आले. हा फक्त तालुक्याचा विषय तुम्हाला सांगतो, 170 कोटी. हा डोळस नावाचा जो त्यांचा कॉन्ट्रॅक्टर आहे, ह्याच्याकडेही 170 कोटीची कामं आहेत. हा सगळा जो इलेक्शनचा पैसा जो विनायक राऊतांना हवा आहे, तो त्या डोळस नावाचा जो कॉन्ट्रॅक्टर त्यांना देणार आहे. गावामध्ये पाणी आलं नाही आलं काही हरकत नाही, पण डोळस नावाचा कॉन्ट्रॅक्टर तुमच्या पाण्याच्या नावावर, तुमच्या गावाच्या योजनाच्या नावावर विनायक राऊतांना पैसे देणार का? कारण का विनायक राऊतांना निवडणूक लढवायची. आता काय त्यांच्याकडे पक्ष पक्ष राहिला नाही, पक्ष लहान झाला, शिंदे साहेब सगळं घेऊन गेले. आता फक्त यांच्याकडे जे काय किरकोळ लोक राहिले त्यांना घेऊन आता निवडणूक लढवावी लागेल. पण उपकार त्या डोळसवर केले, तो डोळस आता त्या उपकाराची परतफेड करणार. गावामध्ये तुमची योजना झाली ना झाली, त्या डोळसला, त्या विनायक राऊतांना काही घेणं देणं नाही. आता हे सगळे पैसे जवळपास 70 कोटी रुपये, माझा आकडा जर चुकीचा नसेल तर देसाई साहेब मला करेक्ट करा जर मी चुकीचा असलो तर, जवळपास 70 कोटी रुपये तुमच्या गावातले घेऊन या विनायक राऊताच्या घशात घालणार हा डोळस, हा कॉन्ट्रॅक्टर. गावातून पैसा गेला काय, आला काय आणि नाही आला काय, या विनायक राऊतांना काही घेणं देणं नाही. भ्रष्टाचार फक्त एकट्या विनायक राऊताच्या नावावर. मी राणे साहेबांना विनंती करणार आहे या व्यासपीठावर, साहेब आपलं 2024 ला सरकार आल्यानंतर या कॉन्ट्रॅक्टरवर तर चौकशी झालीच पाहिजे, या विनायक राऊतावर पण चौकशी झाली पाहिजे.
साहेब, राणे म्हणजे न्याय हे तुम्हीच आम्हाला शिकवलं. आपल्याकडे आलेला माणूस, तहानलेला माणूस, भुकेलेला माणूस, नोकरी नसलेला माणूस आपल्याकडे आला तर त्याला रिकाम्या हाताने कधी पाठवायचं नसतं. साहेब, एवढा मोठा गावातून भ्रष्टाचार झालाय, गावागावातून पाणी पळवलं गेलं, कॉन्ट्रॅक्टरनी पाणी पळवलं. कोणासाठी पळवलं? या विनायक राऊतांना ह्या निवडणुकीचा पैसा देण्यासाठी पळवलं. साहेब, अशा माणसाला माफी नाही म्हणजे नाही, त्याच्यावरती कारवाई झालीच पाहिजे, ही आमची या व्यासपीठावर मागणी आहे. साहेब, तुम्ही तर न्याय द्याल, निलेश राणे पण आता मागे लागणार, लक्षात ठेवा. आणि ह्या रत्नागिरी जिल्ह्याला माहिती आहे, एकदा निलेश राणे मागे लागला तर तो कोणाच्या बापाला पण सोडत नाही. हा इतिहास माझा, काही राहिलं नाही. मग आपण कशासाठी भरपडत जायचं यांच्या मागे? अहो, आज पाणी पळवलंय, मागच्या काही त्या रिफायनरी वगैरे ती काय घालवली, त्याच्यामध्ये नोकऱ्या पळवल्या, म्हणजे नोकऱ्या पण गेल्या, घरात आपल्या गावातलं पाणी गेलं. उद्या काय सातबारा कोरे करायचं तुम्ही वाट बघताय की काय? उद्या सातबारे पण कोरे करतील हे तुमचे, तुम्हाला कळणार पण नाही. कोरे का तुमचे कागद हाता आल्यानंतर तुम्हाला कळतील, अरे तिच्या आईला ह्याला निवडून दिला आणि सातबारा पण कोरा करून टाकला. विचार करा, त्यांची समज झाली की या कोकणामध्ये आपलं कोणी काय करू शकत नाही. आता परिस्थिती खासदाराची, मी काल राजापूरला पण बोललो, आज सकाळी रत्नागिरीत पण बोललो, मला आता संजय यादवनी पण सांगितलं, आमचे बुवा राणे बोरखड्याचे, त्या बोरखड्यामध्ये बिचारा काल विनायक राऊत गेले होते, किती माणसं होती साहेब. विनायक राऊत रोज आपलाच रेकॉर्ड तोडतायत, आपलाच रेकॉर्ड. चिपळूणमध्ये 18 माणसांसमोर बैठक घेतली, राजापूरमध्ये 12 लोकांच्या समोर बैठक घेतली. विनायक राऊतांनी आपलाच रेकॉर्ड तोडला, बोरखड्यामध्ये 4 लोकांसमोर सभा घेतली. काय रेकॉर्ड आहे, काय रेकॉर्ड आहे. या माणसाला शोपीस म्हणून कुठल्या तरी म्युझियम मध्ये ठेवला पाहिजे. 4 लोकांसमोर रत्नागिरी सिंधुदुर्गाचा खासदार आज सभा घेतो, हे आपल्याला लाज वाटण्यासारखी गोष्ट आहे, आपल्याला लाज वाटण्यासारखी गोष्ट आहे.